नमस्कार, आपण पाहताय झी चोवीस तास, मी कमलेश सुतार. बरोबर चोवीस तासानंतर पुन्हा एकदा आम्ही लाईव्ह आपल्या समोर आलेलो आहोत. काल आम्ही आपल्याला एक बातमी दाखवली, ज्या बातमीचे पडसाद आज राज्यभर आपल्याला उमटताना दिसतात. पार्थ पवार यांनी पुण्यात खरेदी केलेल्या एका जमिनीबाबत आणि त्या जमिनीच्या व्यवहाराबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. काल या बातमीमध्ये आम्ही सांगितलं होतं की कशा प्रकारे या जमीन व्यवहारामध्ये अनेक प्रश्न उपस्थित राहत आहेत. हा जमीन व्यवहार ही सरकारी ही जमीन सरकारच्या ताब्यात आहे असं खुद्द जिल्हाधिकारी म्हणाले होते. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. खुद्द जमिनीचे मूळ मालकांचे वारस समोर आले, त्यांनी म्हटलं की आमची ही जमीन आहे आणि आम्हाला अशा व्यवहाराबाबत कल्पना नाही. <clears throat> त्यानंतर वेगवेगळे खरं तर कंगोरे या संपूर्ण बातमीला होते आणि आम्ही ते आपल्या समोर सादर केले. त्याच्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये एक आपल्याला भूकंप बघायला मिळाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुद्द हे प्रकरण अत्यंत गंभीर असल्याचं, ज्या बाबी समोर येत आहेत त्या अत्यंत गंभीर आहेत असं म्हटलं आणि या प्रकरणात आपण चौकशी करणार असल्याचं सकाळी घोषित केलं. आणि त्यानंतर अवघ्या काही तासाच्या आत अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली एका चौकशी समितीची स्थापना देखील करण्यात आली. एका अधिकाऱ्याला निलंबित देखील करण्यात आलं. ही कारवाई अत्यंत गतिमान पद्धतीने सुरू आहे आणि त्याच्यानंतर मुद्रांक शुल्क विभाग या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसात जाणार असल्यापर्यंतचे अपडेट आम्ही दिले. त्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच माध्यमांसमोर आले. आपण कुठल्याही चुकीच्या गोष्टीला समर्थन समर्थन करणार नाही असं ते म्हणाले. कुठल्याही प्रकारचा या प्रकरणाशी माझा थेट किंवा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आणि विविध विविध बाबींवरती त्यांनी आपला खुलासा यावेळेस दिला. थोडेसे टेन्शनमध्ये असलेले अजित पवार आपल्याला यावेळेस बघायला मिळाले. आज सकाळी त्यांनी माध्यमांशी बोलायला नकार दिला होता. माध्यमांचे बूम बाजूला सारून अजित पवार गेले होते आणि अजित पवार यांनी या संपूर्ण प्रकारावर पहिली प्रतिक्रिया दिली आहे. वेगवेगळ्या प्रतिक्रिया इथे आलेल्या आहेत, आपण बघितल्या. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील प्रतिक्रिया आपल्या समोर आली होती. हा झाला आतापर्यंतचा भाग की काय आतापर्यंत झालं होतं हे सगळं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. आज जसं आम्ही म्हणतोय की अंक दुसरा हा आम्ही तुम्हाला सांगतोय नवा स्फोट काय होणार आहे. फक्त नवा स्फोट नाही तर एक नवीन पात्र देखील या कालच्या बातमीमध्ये येणार आहे. कालपर्यंतच्या बातमीमध्ये आपण बघितलं होतं याच्यामध्ये पार्थ पवार आणि त्यांचे मामे बंधू digvijay Patil हे या बातमीमध्ये आपण त्यांच्याबद्दल बोललो. आणि त्यानंतर जमीन ज्यांनी विकलेली आहेत असे दोनशे बहात्तर जी मंडळी आहेत ज्यांच्याकडनं ही वतनाची जमीन विकली गेली होती, इन्फिरियर वतन लँड किंवा पूर्वाश्रमीची महार वतन जमीन असं ज्याला म्हटलं जातं, ही सगळी मंडळी आजपर्यंत त्या प्रकरणात आपण बघत होतो. हे नाव कालच्या स्टोरीमध्ये आम्ही काल जी बातमी दाखवली त्या बातमीमध्ये हे नाव काल आलेलं होतं आणि त्यांच्या भूमिकेबाबत आज आम्ही विस्ताराने सांगणार आहोत आणि त्याच्याशी संबंधित एक वेगळी माहिती देखील आपल्या समोर आज आम्ही ठेवणार आहोत. कारण ही माहिती महत्त्वाची काय हे नंतर सांगू, पण <clears throat> ही व्यक्ती कोण आहे त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा कालच्या व्यवहाराकडे जावं लागेल. कालचा कालची बातमी जी होती त्या व्यवहारामध्ये आम्ही सांगितलं होतं की हा व्यवहार झाला होता. दोनशे बहात्तर जे जमिनीचे मूळ मालक आहेत त्यांच्यामध्ये आणि जो व्यवहार आपल्या समोर आहे त्याच्यामध्ये म्हटलं होतं की हा व्यवहार या दोनशे बहात्तर व्यक्ती आणि त्यांच्यासोबतच अशोक आबाजी पाटील आणि इतर दोनशे एकाहत्तर आणि Amedia enterprises L L P यांच्यामध्ये हा व्यवहार झाला आहे. आणि तो झाला आहे याच्यात एक दुसरं महत्त्वाचं वाक्य आहे, two seventy one Abaji Gaikwad and two seventy one others through Sheetal Tejwani. हे नाव तुम्ही, मी तुम्हाला कालही बातमी देताना सांगितलं होतं की नाव नीट ऐकून ठेवा, लक्षात ठेवा, कारण हे नाव तुम्हाला पुढे खूप महत्त्वाचं असणार आहे. शीतल तेजवानी हे नाव आहे. या नावाबद्दल आता पुढचे महत्त्वाचे काही आम्ही माहिती, महत्त्वाचे गौप्यस्फोट आपल्या समोर करणार आहोत, कारण जी पॉवर ऑफ अटर्नी या संपूर्ण केसमध्ये एक महत्त्वाची भूमिका आहे. Irrevocable power of attorney, power of attorney, कधीही मागे न घेता येणारं कुल मुखत्यारपत्र, म्हणजे आमच्या वतीने जमिनीचे व्यवहार करणे, आमच्या वतीने जमीन विक्री करणे किंवा जमिनी संदर्भात कुठलाही व्यवहार करणे, ही हे पूर्ण अधिकार असणार आहेत शीतल किशनचंद तेजवानी या व्यक्तीबद्दल. या व्यक्तीकडे ज्या पॉवर ऑफ अटर्नी आहेत, हा जो सगळा गठ्ठा तुम्हाला कागदपत्रांचा दिसतो याच्यामध्ये दोनशे बहात्तर पॉवर ऑफ अटर्नी आहेत, दोनशे बहात्तर कुलमुखत्यारपत्र आहेत, वेगवेगळ्या व्यक्तींची आहेत, वेगवेगळ्या नावे ती देण्यात आलेली आहे. साधारणपणे दोन हजार सहा पासूनची ही सगळी पॉवर ऑफ अटर्नी आहे. त्याच्यामध्ये विविध ठिकाणी आपल्याला शीतल तेजवानी आणि इतर लोकांच्या इतर त्यांच्यासोबत असणाऱ्या ज्यांच्याशी त्यांनी हा व्यवहार केला त्या सगळ्यांची नावं याच्यामध्ये दिसतात. आणि जो हा व्यवहार झालेला आहे या संपूर्ण व्यवहाराला या सगळ्या पॉवर ऑफ अटर्नी जोडण्यात इथे आलेल्या आहेत आणि त्यामुळेच हा व्यवहार आणि त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे शीतल किशनचंद तेजवानी. बघूयात नक्की कोण आहेत शीतल तेजवानी आणि काय काय आजपर्यंत या व्यक्तीचं नाव कुठे कुठे आलंय, काय आहे. कारण तुम्ही जे डिटेल ऐकणार आहात ना ते डिटेल ऐकून जसं मी काल म्हटलं होतं धक्का तर बसणार आहेत, पण अनेक महत्त्वाच्या गोष्टी या.